श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, कालभैरव देवांना हिंदू धर्मामध्ये मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. तर उद्या कालभैरव महाराजांची जयंती आहे. तर आपल्याला काही कालभैरव देवांची सेवा करायची आहे किंवा काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करायचे आहे, कोणता नैवेद्य कालभैरव देवांना अर्पण करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर बघा, कालभैरव देवांना हिंदू धर्मामध्ये मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. या दिवशी अनेक भाविक भक्त कालभैरव देवांची पूजा सेवा करतात. तर कालभैरव जयंती ही कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरी केली जाते. कालभैरव जयंती दिवशी भगवान शंकराचे रुद्ररूप असलेल्या भैरवनाथांची पूजा सेवा आराधना केली जाते. असे मानले जाते की कालभैरवनाथ देवांची पूजा केल्याने आपल्याला सर्व संकटापासून दुःखापासून मुक्ती मिळते. कारण कालभैरवनाथ हे एक देवाधिदेव महादेवांचे एक रूप मानले आहे आणि निशा काळात कालभैरवनाथांची पूजा केली जाते. कालाष्टमी व्रताच्या दिवशी भगवान शंकराचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजा केली जाते. तसेच हा दिवस तंत्र साधनेसाठी योग्य मानला जातो. कालभैरवाला शिक्षा देणारे देव देखील म्हटलं जातं. त्यामुळे त्याचे हत्यार हे शिक्षा आहे आणि ही उपासना तंत्र आणि मंत्र अशा दोन्हीही प्रकारे प्रचलित आहे. कालभैरवांची पूजा केल्याने आपल्याला सर्व संकटापासून दुःखापासून समस्यामधून सुटका मिळत असते. तर कालभैरव जयंती केव्हा आहे आणि कोणता उपाय आपल्याला करायचा आहे, या कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, उदय तिथीनुसार 23 नोव्हेंबरला कालभैरव जयंती साजरी केली जाणार आहे. तर शनिवारी आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यात जो काही शत्रूपासून होणारा त्रास आहे तर तो दूर होईल. याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष हा त्रास म्हणत असतो की जेणेकरून हा त्रास सर्व संपून जावा, नष्ट व्हावा आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी आणि घरामध्ये 7 पिढ्यांचं जे काही दुःख दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट व्हावी. तर यासाठी आपल्याला हा कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून उपाय करायचा आहे. तर बघा, कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याची सेवा का करावी? तर कालभैरवनाथांचं वाहन हे कुत्रं आहे. तर आपण काळ्या रंगाच्या कुत्र्याला आपण ही एक वस्तू खाऊ घातली तर कितीही वाईट दोष, वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्ती असेल तर ती दूर होऊन कालभैरवनाथांची आपल्यावरती भरभरून अशी कृपा होईल. तर या दिवशी आपल्याला घरामध्ये 11 वेळा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जवळपास कुठे जर कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन पूजा करायची आहे आणि कालभैरवनाथांना बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत भाजी किंवा तुम्ही भरीत करा किंवा वांग्याची भाजी करा. तर आपल्याला एक बाजरीची भाकरी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये भरीत वांग्याची भाजी त्यावरती आपल्याला ठेवायची आहे. सोबतच कांद्याची एक फोड ठेवायची आहे, लिंबाची एक फोड ठेवायची आहे आणि हा नैवेद्य आपल्याला कालभैरव देवांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हार, नारळ आणि खडीसाखर हे देखील कालभैरव देवांना अर्पण करायचं आहे आणि त्रिवार मुजरा करून नमस्कार करायचा आहे. आता मुजरा कसा करायचा तर आपण जसा केंद्रामध्ये करतो स्वामींना तसाच मुजरा आपल्याला कालभैरव देवांना करायचा आहे. त्याचबरोबर जिलाबीचा प्रसाद देखील आपल्याला कालभैरव देवांना अर्पण करायचा आहे आणि तिथे मंदिरामध्ये जर कुणी गरजू व्यक्ती असेल तर त्यांना दानधर्मसुद्धा आपल्याला करायचा आहे किंवा तुम्ही तिथे जिलाबी किंवा मिठाईचा प्रसाद देखील वाटू शकता. त्यानंतर आता शक्यतो आपल्याला उद्या शनिवार आहे, कालभैरवांची जयंती आहे, तर त्या दिवशी आपल्याला उद्या शक्यतो जे रस्त्यावरचे डॉगी असतात तर त्यांना आपल्याला काळ्या रंगाचाच घ्यायचा आहे. त्याला कुठेही कोणताच कलर नसावा, प्लेन काळा कलर जर असला तर अधिक छान, नसेल तर काही हरकत नाही, पण शक्यतो प्रयत्न करा तुम्हाला काळा कुत्रा मिळेल तर, नाही मिळाला तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाच्या डॉगीला हे खाऊ घालू शकता. तर तुम्हाला त्याला काय करायचं आहे, गुळपोळी खाऊ घालायची आहे. तर गुळपोळी कशी बनवायची आहे, आता आपण जी पोळी तयार करतो तर जशी पुरणाची पोळी तयार करतो त्यामध्ये गूळ भरून त्या कणकेमध्ये, त्या उंड्यामध्ये तुम्ही गूळ टाकून ती पोळी तयार करा किंवा त्यावरती थोडंसं तुपाचं बोट लावून तुम्ही त्यावरती गुळाचा खडा ठेवून ती पोळी कुत्र्याला खाऊ घालू शकत असाल तर ती खाऊ घाला. किंवा आता हे जर तुम्हाला शक्य नसेल तर गुळपोळी दुधामध्ये काला करून तयार करून तो देखील तुम्ही खाऊ घालू शकता. किंवा आवर्जून तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्याला एक वाटी तरी भैरवनाथांच्या नावाने किंवा आपण सेवा करतो आहे असं म्हणून आपल्याला एक वाटीभर दूध आपल्याला उद्या रस्त्यावरच्या कुत्र्याला पाजायचं आहे आणि दूध ते थोडं थंड असावं, गरम नसावं, आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. आणि आपण जेव्हा ह्या कुत्र्याला वस्तू खाऊ घालणार आहे तर तेव्हा आपल्याला ओम कालभैरवाय नाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे या दोन वस्तू खाऊ घालायच्या आहे. त्यानंतर आता तुम्हाला जर कालभैरवनाथांचं मंदिर तुमच्या जवळपास कुठे नसेल, आता शक्य नसेल तर काय करायचं आहे, तुम्ही ही सेवा महादेवांच्या मंदिरात केली तरी देखील चालणार आहे, कारण महादेवांचं रूप आणि कालभैरव देवांचं रूप एक मानलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला कालभैरवनाथांची सेवा करायची आहे. ज्यांना हे शक्य नसेल त्यांनी किमान आपल्या घरी कालभैरवाष्टक 11 वेळा पठण करून सेवा स्वामींच्या चरणी रुजू करावी किंवा देवाधिदेव महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही ही पूजा केली तरी देखील चालेल, कारण महादेवही त्यांचंच एक स्वरूप आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या सेवा कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, गरिबी, दारिद्र्य आणि जे काही दुःख, इडापिडा, दोष आहेत तर ते दूर होईल. तसेच घरामध्ये, कुटुंबात जर सतत वादविवाद होत असतील तर ते देखील थांबेल किंवा आपल्या मनामध्ये जर सतत वाईट विचार येत असेल तर ते सुद्धा दूर होतील, कारण कालभैरवनाथ हे न्यायाचे देवता मानल्या जातात. त्यामुळे कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण कोणाचाही अपमान करायचा नाही किंवा गरिबांचा देखील आपल्याला अपमान करायचा नाही. सोबतच लहान मुलांनाही वेडंवाकडं बोलायचं नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आईवडिलांचा अपमान करायचा नाही किंवा करू नका. एरवी देखील त्यांना मोठ्या आवाजाने कधीही बोलू नका. आपल्या इच्छाशक्तीनुसार या दिवशी गरजू व्यक्तींना आपल्याला दानधर्म नक्की करायचा आहे. यामुळे आपल्यावरती कालभैरवनाथ देवांची कृपा होऊन ते प्रसन्न होऊन त्यांचा सदैव आपल्यावरती कृपा आशीर्वाद अखंड राहील. आणि ज्यांनी कोणी आपल्यावरती काही तंत्र मंत्र केले आहे, विद्या केली आहे किंवा घरावरती कुटुंबावरती काही विद्या केली असेल तर ती देखील कालभैरवनाथ देव आपल्यावरची संकटे दूर करतात आणि त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्या कुटुंबावरती राहते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी उपाय करायचा आहे. अगदी नैवेद्यही साधा सोपा आहे, तर आवर्जून पूजा करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी कुत्र्यालाही खाऊ घातली उद्याच्या दिवशी बाजरीची भाकरी तरी देखील चालणार आहे. आपल्याला फक्त सेवा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय आवर्जून करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.